नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 23 मार्च, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आपले मेहून बारेचे व्यापारी मित्रांनो प्रवीण राजपूत यांनी आज चाळीसगाव गाय बाजारामध्ये 5 टॉप क्वालिटीचे HF कालवडी आलेले आहे मित्रांनो. 2 दात, 4 दात, 6 दात, क्वालिटी एक नंबर असणार आहे मित्रांनो. तुम्हाला एक एक गाईची पूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला गाई घ्यायचं असतील तुम्हाला तर भाऊशी संपर्क करा. मेहून बाऱ्यापासून 3 किलोमीटर अंतरावरती त्यांचा गोठा आहे शेतामध्ये. त्यांच्याकडे बुधवारी गुरुवारी तुम्हाला गाई पाहायला भेटतील. तर तुम्हाला एक एक गाईची पूर्ण माहिती देणार आहे किमतीसह. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. किती आणले भाऊ आज गाई आपण?
पाच आहे घरी चार
5 गाई आणली आहे का? घरी 4 विकली आपण, 5 आणलेली आहे का? बरं, ते काही दूध आले का तोलावरचे या?
सगळ्या तोलावरचे.
सर्व तोलावरचे आहे का?
पहिल्या दुसऱ्यातले.
अरे बापरे, पहिल्या दुसऱ्या वेतातले आहे का?
ही दोन दात आहे.
चला दाखवा दाखवा दाखवा.
ही वासरी दोन दात बच्चे आहे.
ही फक्त 2 दात बच्चं आहे का?
दोन दात. ही चार दात आहे.
ही 4 दात आहे.
ही कोण्या काढते करदात.
असं आहे का?
ही सहा दात, ही सहा दात.
दोघी 6-6 दात आहे का?
आणि आज ब्रँड आहे. 25 लिटरची गाय दोन्ही वेळा मिळून आणि कच्ची एकदम.
अरे वा, सोडा बरं दिला थोडी बाहेर काढा.
ब्रँड आहे आज.
तर मित्रांनो अशी क्वालिटी तुम्हाला पूर्ण बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. फक्त प्रवीण भाऊकडे तुम्हाला पाहायला भेटेल. क्वालिटी बघा मित्रांनो, पूर्ण मार्केटमध्ये अशा क्वालिटीच्या काही पाहायला भेटणार नाही. एक नंबरची क्वालिटी आहे. अरे वा, ही 25 प्लस आहे का?
25 प्लसचीच गाय, फक्त खाऊ घालणारा पाहिजे एकदम गरीब म्हशी सारखे सड पारंब्या गाईला,
25 प्लसची काय फक्त. अरे वा, बरोबर. ही दुसऱ्यामध्ये आहे काही?
फक्त पारखी पाहिजे आज. दुसऱ्यामध्ये
आता दुसऱ्यामध्ये. अरे एक नंबरची क्वालिटी.
कोण्यास काढते गाय आणि कच्ची 8-10 दिवस टाइम आहे तिला.
8-10 दिवस टाईम आहे का? बरं, सांगायला किती भाऊची?
25 प्लसची गाय ते सांगायचे सांगतो आपण 95 1 लाख, पण होऊन जाईल व्यवहारात 10-5 इकडे तिकडे.
बरं, तर मित्रांनो सांगायला 95 1 लाख रुपये, पण व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
पण लई गॅरंटेड गाय आणि ते पण मार्च एंडिंग मुळे ऑफर आहे, नाही तर असं आपण एकदाच 1.5 विकलेले आहे.
गॅरंटीची काय आहे मित्रांनो? असं आहे का? नाही बरोबर आहे, बरोबर आहे, खरं गोष्ट आहे. एक नंबरची क्वालिटी.
बरोबर. हे दोन दात चार दात बच्चे.
हे 2 दात 4 दात बच्चे आहे का? अरे वाह, काय एक नंबरची क्वालिटी आणलेली मित्रांनो प्रवीण भाऊनी. यांना वरचे दिवस बाकी का यांची?
लई टाइम आहे 10-10 12-12.
10-10 12 दिवस टाईम आहे का?
लई चालतं. धर मग कोणती
तर मित्रांनो अशा क्वालिटीच्या काही पूर्ण मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहे तुम्हाला. क्वालिटी मित्रांनो, सर्व क्वालिटीच्या काही पाहायला भेटतील तुम्हाला, बघू शकता.
घेऊन बरोबर.
दोन दात चार दात. थांबू दे, थांबू दे, थांबू दे. हे पा विजुदा, गरीबपणा पहिला वासरींना बसा.
हां, बोला ना. अरे वा,
लाता मारायचं काम नाही, बादली फोडायचं काम नाही.
बरोबर. पहिल्यामध्ये आहे का या?
सगळ्या दोन दात चार दात पहिल्यामध्ये, दोन दात बच्च आहे.
दोन दात चार दात पहिल्यामध्ये आहे. सांगायला किती यांच्या किमती वगैरे?
ते सांगायला सांगतो आपण 1.80, 1.85, पण व्यवहारात होऊन जाईल इकडे तिकडे. मार्च एंडिंग आहे.
बरोबर बरोबर आहे.
पहिले इकडे आपण 85-90 ऑफर आहे.
हो ना, हो ना, आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. मार्च एंडिंगमुळे थोडं.
हा, आणि लंब्या जातीच्या वासऱ्या एकदम
एक नंबरची क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
चारी सड चार ठिकाणी चिपकलेलं सडणी.
बरोबर बरोबर.
बुलबुल आहे बुलबुल. 10 वर्ष यायचंच काम नाही बाजारात.
बाजारात 10 वर्ष यायचं काम नाही. एक नंबरची क्वालिटी मित्रांनो.
बाजारावर येतील राहील.
जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या काही घ्यायची असेल तर प्रवीण भाऊशी संपर्क करायला विसरू नका तुम्ही.
टाक ती वासरी, किती टाक, किती टाक. बच्चे बच्चे काही नाही आहे मग बाजारात.
जात बोलती.
50 ना भाऊ, 50. एक पाच वासरे थोडा लांब वासरे. एक सात वासरा सोड, वासरा दादा इकडे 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 नुसतं वासराच काय येऊ नका इकडे या. मला उपणाला का वासरा ना राज्य का गरीबपणाला का घडी घडी ऑन नाही असं इकडे आपण 80 85 भावने बाजार मा सोनं जे मग रे वाच सोडा. अहो सोनंच आहे ना, गरीबपणा आहे सर्व आहे ना वासरा. कलर पाहिजे आणि या गुजरात पंजाब नाही, ओरिजिनल ब्रँड ना माल, ब्रँड ना. ओढे पुढे उभा राहा दादा, ना पुढे जरा त्यांना राहू दे उभ्या.
तर मित्रांनो, प्रवीण भाऊकडे जी क्वालिटी पाहायला भेटेल तुम्हाला इथं कुठंच पाहायला भेटणार नाही मित्रांनो. मेहून बारेपासून 2-3 किलोमीटर अंतरावरती त्यांचं गाव आहे. शेतामध्ये गाई तुम्हाला पाहायला भेटतील. तर त्यांच्याकडून तुम्हाला गाई घ्यायचं असेल तर बुधवारी गुरुवारी त्यांच्याकडे गाई येतात मित्रांनो. आता लाईव्ह सौदा चालू आहे, बघू आता कितीला होतो.
बोला बोला, लाईव्ह चालू आहे.
हां, बरं करा बरं.
निमगाव निमायतीचे ते. हा जोडा मागताय ते, जोडा मागताय ते एक दहाचा.
निमगाव त्यांची आहे का?
हा मी 1.65 सांगतोय, होईल ते.
एकदाचा मागताय का?
1.20चा मागतायत.
तुम्ही नेमन सांग व्यवहार करले गिऱ्हाईक जाऊ नको देऊ.
घाबरू नका दादा, घाबरू नका. वस्तू येते ना सौदा बी घ्या ऐकल्या.
वस्तू आहे हो, क्वालिटी खरं.
हा तुमनं म्हणणे सौदा बी घ्या तर नोट वापस कर दिसू, घाबरू नका. नाही नाही काय पा तुमची इच्छा, तो काही विषय नाही, घाबरू नका. तुम्हाला सौदा बी घ्या, तुम्ही म्हणा बोलली नाही मला लई पडत तरी वापस दिसू नोट. काही घाबरा काम नाही मला. त्यावेळी 8 दिन जनता नाही काही लागतील वासऱ्या आणि ते आणे वासऱ्या.
तर मी भाऊ एक मिनटं सर. एकदम गरीब आहे. दोघी गाईंना टाईम आहे मित्रांनो अजून. आणि या पहिल्या वेतातले आहे. बाबा, पहिल्या वेतामध्ये आहे ना या?
पहिले येतं म्हणजे दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे ना या? बरं.
गाईला खाली ढिल्ल्या का? का ढिल्ला पण का गाईस सोनं. सर्व काही ढिल्ले आहे. 8 8 4 4 रोज जंतनी हे का कलर बाजी तशा गाई सोडा रे, त्या बाजा सोडा ना. तुमच्या जवळ सांगू मागताय ते.
तो जोडा मागताय का?
हा, तो जोडा मागताय त्यांनी सव्वापर्यंत.
कितीला मागितलं? कितीपर्यंत? हां, बरोबर आहे.
सव्वापर्यंत, पण नाही, आपल्याला द्यायची नाही. भारी वासरे आहे. आणि असे विकलेले ना आपण 75-80च्या भावाचे विकलेले फक्त बाजार नाही म्हणून हा विषय फोटो जे बाजारात नाक वासरे एकदम गरीब आहे ना हो.
नाही नाही का, नाही नाही, बरोबर नाही, वस्तू आहे ना चांगली क्वालिटी असल्यामुळे. बरोबर आहे.
लाता मारायचं काम नाही. पहिला दूध काढायला बसा दोन्ही तिन्ही गाईंना.
बरोबर आहे.
कधी बसा या बा, कधी बी असं नाही की लाता उचलतील बा गाई.
एक नंबर क्वालिटी.
एकदम शरीफ गाई आहे सर्व आणि जाड्या गाई आहे, बारीक बारीक गाई नाही, छोट छोट्या, एकदम शरीफ गाई आहे.
बारीक नाही, बरोबर आहे. या दुसऱ्यामधल्या का या?
त्या दुसऱ्यामध्ये दादा, दुसऱ्यामध्ये, त्या पहिल्यामध्ये शिक्कादार गाई आहे.
या दुसऱ्यामध्ये आहे का? त्या पहिल्यामध्ये आहे का? यांचे किती भाऊ साहेब प्रवीण भाऊ यांचे सांगायला?
हिचे सांगायचे 90,000 रुपये, हिचे सांगायचे 95, हिचे 95 सांगतो आपण 80-85चा भाव इकडे तिकडे होऊन जाईल ते.
हिचे सांगायचे, यांचे 95 आहे का? 95 आहे का? हो हो, बरोबर आहे.
पण ब्रँड आहे का बाजार नाही म्हणून या विषय.
एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो, अशी क्वालिटी तुम्हाला पूर्ण बाजार मार्केटमध्ये पाहायला भेटणार नाही. आणि असं नाही मित्रांनो, काही किंमत एकदम रिजनेबल किंमतमध्ये आहे. किंमत पण व्यवस्थित सांगताय मित्रांनो, व्यवहार पण व्यवस्थित किमतीमध्येच होतो मित्रांनो, एकदम रिजनेबल किंमतमध्ये. काही फेकाफेकी किंमत वगैरे नाही.
गाईंना बस येणार नाही.
क्वालिटी वस्तू आहे मित्रांनो, पूर्ण अशी वस्तू पूर्ण मार्केटमध्ये नाही. हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
हं? बरं, आपल्या कोणत्या वारी आपल्याकडे काही पाहायला भेटतील तरी?
दर गुरुवारी शुक्रवारी आपल्याकडे गाई भेटतात घरी. ज्यांना खरेदी करायची आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा.
गुरुवारी शुक्रवारी का? बरोबर.
अशाच टॉप क्वालिटीच्या गाई भेटेल आपल्याकडं.
मेहून बाऱ्यापासून 3 किलोमीटर आहे.
मेहून बारापासून 3 किलोमीटर आपला गोठा आहे.
हो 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 हो, मार्च एंडिंगमुळं.
आणि ऑफर आहे मार्च एंडिंगची. ज्या 90च्या दिल्या त्या 70, 75, 80च्या आहे.
हो, मार्च एंडिंगमुळे आहे. तर मित्रांनो, मार्च एंडिंगमुळे ज्यांनी ज्या 90, मी इथं लाईव्ह सौदा केलेला आहे मित्रांनो त्यांचा गाईंचा, ज्या 90-95ला गाई गेलेल्या आहेत त्यांनी आता 70ला भेटत आहे. जर कोणाला घ्यायचं असतील तर घेऊ शकता. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. गॅरंटीचे गाई आहे मित्रांनो सर्व.